नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय सेवन या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे पद्मिनी देशमुख आणि आजचा आपला विषय आहे वृत्तपत्रामध्ये वापरली जाणारी पारिभाषिक शब्दावली. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण शालेय शिक्षण घेत असतो त्यावेळेस बरेच विषय आपल्या परिचयाचे असतात, जसे की इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, नागरिकशास्त्र, विज्ञान, गणित. परंतु ज्यावेळेस आपण पत्रकारिता शिकत असतो त्यावेळेस पत्रकारिता हा आपल्यासाठी पूर्णतः नवीन विषय असतो. अशा वेळेस अनेक नवनवीन शब्दांना आपण दररोज सामोरे जात असतो. आपणास या नवनवीन शब्दांचे अर्थ जाणून घेण्याची इच्छा मनामध्ये निर्माण होते. नवनवीन शब्दावली जाणून घेण्यासाठी आपण शोधाशोध करत असतो. जेव्हा आपण वृत्तपत्र कार्यालयामध्ये जातो त्यावेळेस तिथे काम करणारे व्यक्ती ह्या वृत्तपत्राच्या पारिभाषिक शब्दावलीमध्येच आपला संवाद करत असतात. ज्यावेळेस असे नवनवीन शब्द आपल्या कानावरती येतात त्यावेळेस आपल्या मनामध्ये उत्सुकता निर्माण होते की आपणाला पण हे समजलं पाहिजे, आपण पण ह्या गोष्टी शिकून घेतल्या पाहिजेत. तर तर आजच्या व्हिडिओमध्ये एकंदरीत पंधरा नवनवीन पारिभाषिक शब्दावलींचा समावेश केलेला आहे. अगदी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये त्यांचा अर्थ समजावून सांगितलेला आहे. तर ते कोणते पंधरा शब्द आहेत जाणून घेऊया पुढील प्रमाणे.
नंबर एक, होर्डिंग्ज. प्रचारासाठी हमरस्त्याच्या कडेला लावलेली मोठी पाटी म्हणजे होर्डिंग्ज होय. नंबर दोन, डमी. वृत्तपत्राच्या पानावर येणाऱ्या वेगवेगळ्या घटकांचे म्हणजेच बातमी, फोटो, लेख, जाहिराती इत्यादीचे स्थान केवळ निर्देशित करणारी रचना म्हणजे डमी होय. नंबर तीन, स्कायलाईन. अतिशय महत्त्वाच्या बातमीचा जाड टाईपमध्ये आणि वृत्तपत्रात वृत्तपत्राच्या नावाच्या वर किंवा नामपट्टीच्या वर छापण्यात येणारा मथळा म्हणजे स्कायलाईन होय. नंबर चार, इयर पॅनल. वर्तमानपत्राच्या नावाच्या किंवा नामपट्टीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला कोपऱ्यात देण्यात येणारा मजकूर म्हणजे इयर पॅनल होय. नंबर पाच, बॅनर. वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर छापण्यात येणारा आठ कॉलम मथळा यालाच बॅनर असे म्हणतात. नंबर सहा, शेषांश. एखाद्या बातमीचा अथवा लेखाचा अन्य पानावर चालवला जाणारा मजकूर याला शेषांश म्हणतात. उदाहरणार्थ, जर पान नंबर तीनवर बातमी किंवा लेख असेल तर पुढील अर्धी बातमी किंवा लेख हे पान नंबर आठवर दिलेले असते.
नंबर सात, स्टीमर. वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर खालील बाजूस पायथ्याशी देण्यात येणारा तीन, चार अथवा पाच कॉलम मथळा याला स्टीमर म्हणतात. नंबर आठ, फर्स्ट लीड. वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर डाव्या बाजूला कोपऱ्यात देण्यात येणारी महत्त्वाची बातमी म्हणजे फर्स्ट लीड होय. नंबर नऊ, सेकंड लीड. वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर उजव्या बाजूला कोपऱ्यात देणाऱ्या दुसऱ्या क्रमांकाची महत्त्वाची बातमी म्हणजे सेकंड लीड होय. नंबर दहा, बातमीचे स्रोत. वर्तमानपत्रांना किंवा वृत्तवाहिन्यांना बातमी मिळण्याचे स्थान, व्यक्ती, संघटना किंवा संस्था यालाच बातमीचे स्रोत असे म्हणतात. नंबर अकरा, बातमीचा फॉलोअप. उत्सुकता वाढवणाऱ्या बातमीचा पुढचा भाग पाठपुरावा करून ती बातमी प्रसिद्ध करणे यालाच बातमीचा फॉलोअप म्हणतात. नंबर बारा, डिझाईन. डिझाईन म्हणजे वृत्तपत्राच्या मांडणीचा कायमस्वरूपी आराखडा होय. नंबर तेरा, स्फुट लेख. वृत्तपत्रात महत्त्वाच्या विषयावर लिहिलेले लेखन किंवा प्रसिद्ध होणारे टिपण याला स्फुट लेख म्हणतात. नंबर चौदा, क्राईम बीट. गुन्हेगारीविषयक बातम्यांचे विषय म्हणजेच क्राईम बीट होय. नंबर शेवटचा म्हणजेच पंधरा, व्हाईट कॉलर क्राईम. सुशिक्षित लोकांनी केलेले गुन्हे किंवा पांढरपेशी वर्गाने केलेले गुन्हे यालाच व्हाईट कॉलर क्राईम असे म्हणतात.
विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलं की पंधरा शब्द जे वृत्तमानपत्राच्या संदर्भात वापरले जातात त्याचं स्पष्टीकरण. तर अशाच नवीन नवीन संकल्पना जाणून घेण्यासाठी, अधिक आपली माहितीचा संग्रह वाढवण्यासाठी, ज्ञान वाढवण्यासाठी आपला Journalist-A one हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. इकडे तिकडे पाहत राहा, चर्चा करीत राहा, निरीक्षण करीत राहा, खूप वाचत राहा आणि प्रचंड लिहित राहा. धन्यवाद.